कुठलंही काम जात बघून केलं जातं का? कुठल्या कामासाठी जात हवी असते का? मी मागासवर्गीय आहे म्हणून मी शासकीय काम चांगलं करू शकतो आणि हा ओपन आहे म्हणजेच खुल्या वर्गाचा आहे म्हणून हा काम करू शकत नाही, असं काही असतं का? क्वेश्चन आहे माझा. जे आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहे, ज्यांची आर्थिक परिस्थिती बिकट आहे, त्यांना आरक्षण नक्कीच मिळालं पाहिजे, जेणेकरून त्यांचं शिक्षण झालं पाहिजे. पण मला असं वाटतं की नोकरीसाठी आरक्षण असणं हे नक्कीच चुकीचं आहे. ज्यांची आर्थिक परिस्थिती दुर्बळ आहे आणि त्याच्यामुळे बरेचसे असे मुलं आहे ज्यांचे शिक्षण होत नाही आहे, त्यांच्यामध्ये कुवत खूप आहे, त्यांच्यात पात्रता आहे, त्यांच्यात नेतृत्व गुण आहे, कौशल्य आहे, सगळं आहे, परंतु पैसा नसल्यामुळे शिक्षण होत नाही. आणि असे खूप मुलं आहे की पैसा नसल्यामुळे शिक्षण न केल्यामुळे आज त्यांची परिस्थिती खराब आहे. मला असं वाटतं की खरी आरक्षणाची जर गरज कोणाला आहे तर त्यांना आहे ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही आहे किंवा आर्थिक दृष्ट्या ते दुर्बल आहेत. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सध्या मराठा आंदोलनाची खूप धामधूम चालू आहे आणि आपला मोर्चा घेऊन जरांगे पाटील आणि सगळे मराठे हे मुंबईकडे रवाना झाले. उद्देश प्रांजळ आहे, त्याच्यात काही दुमत नाही. आणि मी पण एक मराठा आहे, मला पण त्या व्यथा माहिती आहे की जेव्हा ॲडमिशन घ्यायचं असतं किंवा बऱ्याचशा गोष्टी असतात जिथे मराठा असल्यामुळे काय त्रास होतो किंवा मराठा असल्यामुळे तुम्हाला त्याची किती किंमत मोजावी लागते, ह्याचं दुःख नक्कीच मला देखील आहे. परंतु एक मराठा असून पण जेव्हा नोकरी आरक्षण वगैरे जे आहे त्याच्याशी माझा नेहमीच विरोध आहे. नक्कीच शैक्षणिक आरक्षण हे मिळालंच पाहिजे, जेणेकरून फीमध्ये सवलत मिळेल किंवा मुलांना नवीन नवीन ऑपॉर्च्युनिटीज मिळतील आणि त्या मिळालंच पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही नोकरी संदर्भात विचार करता तर मला असं वाटतं नोकरीच्या संदर्भात आरक्षण हे असलंच नाही पाहिजे, कारण नोकरी ही गुणवत्तेच्या जोरावर मिळाली पाहिजे, ना की आरक्षण हे जातीच्या जोरावर असून नोकरी देखील जातीनुसार मिळाली पाहिजे, हे चुकीचंच आहे. कारण नोकरी म्हणजे जी व्यवसाय किंवा नोकरी आपण जेव्हा करतो तर तिथं गुणवत्तेची गरज असते. तुम्हाला किती नॉलेज आहे, तुमच्याकडे किती स्किल्स आहे, त्याच्या जोरावर माणसाला नेहमी नोकरी मिळते किंवा मिळाली पाहिजे. तिथे जात ही आलीच नाही पाहिजे मला तर असं वाटतं. किंवा जातीच्या निकषावर तुम्ही ठरवू नाही शकत हा माणूस किती योग्य आहे, बरोबर. त्यामुळे नोकरी ही नक्कीच गुणवत्तेच्या जोरावर मिळाली पाहिजे. आणि नोकरी ज्या जातीच्या अनुषंगाने किंवा जातीच्या गुणवत्तेनुसार मिळते त्याला माझा नक्कीच विरोध आहे. पण मराठा आरक्षण हे मिळालं पाहिजे, पण मला असं वाटतं ते शैक्षणिक जास्त गरजेचं आहे आणि जातीच्या जीवावर जे नोकऱ्या मिळतात ते नेहमीच चुकीचं आहे ज्याला. कारण तुम्ही बघतात गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये तुम्ही कधी पण जा, सगळे टगे बसलेले असतात आणि सगळे धस बसलेले असतात, ज्यांना आकलीचा पूर्ण तपास नसतो. आकली तर नसतातच त्यांना, कारण हे जातीच्या जीवावरती नोकऱ्या घेऊन बसलेले असतात. त्याच्यामुळे मला नक्कीच विरोध आहे. ज्याच्याकडे कला आहे, ज्याच्याकडे गुण आहे, ज्याच्याकडे गुणवत्ता आहे त्याला नेहमीच नोकरी मिळाली पाहिजे आणि ही गुणवत्तेच्याच जोरावर, शैक्षणिक गुणवत्तेच्याच जोरावर मिळाली पाहिजे, हे माझं ठाम मत आहे. कारण जेव्हा आमच्यासारखे तरुण नोकरी मिळवतात किंवा खाजगी कंपन्यांमध्ये नोकरी मिळवतात ते ही फक्त गुणवत्तेच्या जोरावर मिळतात आणि मुलं जे काही यश संपादन करतात हे फक्त गुणवत्तेच्या जोरावरच करतात, जे की खाजगी नोकरी थ्रू करतात. त्याच्यामुळे सरकारला पण नोकऱ्या देताना जातीची का गरज पडते हा नेहमीच क्वेश्चन आहे. मला माहिती आहे की शेवटी मतांसाठी हे सगळं चालतं, परंतु याच्यामुळे तुम्ही आपल्याच देशाला खड्ड्यात घालताय. आणि तेच आपण नेहमी बघतोय की तुम्ही सरकारी ऑफिसेसमध्ये जा, कोणालाच काम करण्याची इच्छा नसते, सगळे नाही का मरगळलेल्या अवस्थेत असतात, कारण यांच्याकडे शैक्षणिक गुणवत्ताच नसते मुळात. हे काहीतरी जातीचे प्रमाणपत्र देऊन, जातीचे आरक्षण घेऊन नोकऱ्या मिळवलेले लोक असतात आणि त्याचा फटका हा देशाला, देशाच्या विकासाला, देशाच्या यंत्रणेला बसतो. त्याच्यामुळे माझं हे ठाम मत आहे की कुणालाही आरक्षण तुम्ही कुणाला द्या, ओबीसीला असू द्या, मराठ्यांना असू द्या, नसू द्या, मुस्लिम लोकांना द्या नका देऊ, कारण या देशात 18 पगड जाती आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाला आरक्षण देणं न देणं हा नक्कीच कोर्टाचा निर्णय असेल किंवा शासनाचा निर्णय असेल किंवा सरकारचा निर्णय असेल, तो त्यांनी घ्यावा. जे मेन निकष आहे त्यांचा, त्यांचं जे इलिजिबल आहे, ज्यांची पात्रता आहे किंवा त्यांचे संदर्भ घेऊन त्यांनी डिसाईड करावं की कोणाला आरक्षण द्यावं कोणाला ना द्यावं. पण मला असं वाटतं सरकारने कोणाला आरक्षण द्या नका देऊ, पण नोकरीमधलं आरक्षण तर 100% काढलं पाहिजे. ज्यांच्यामध्ये गुणवत्ता आहे, ज्यांच्यामध्ये खरंच ताकद आहे, स्किल्स आहे, नॉलेज आहे, त्यांना नोकरी द्या, जेणेकरून देशाचा विकास होईल, देश पुढे जाईल. आणि ज्याला गरज आहे, जो नक्की ती सेवा देऊ शकतो, जो ते काम करू शकतो, त्यालाच ती नोकरी दिली गेली पाहिजे, जेणेकरून जे उद्देश आहे त्या नोकरीमधनं तो पूर्ण होईल. नुसत्या मरगळलेल्या लोकांना आणि फक्त जातीवरती आरक्षण घेऊन आलेल्या लोकांना देण्यापेक्षा खरंच जो इलिजिबल आहे, जो पात्र आहे त्या नोकरीसाठी, त्याला नोकरी दिली पाहिजे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.